नमस्कार, Pramila's Life या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत खूप हटके पद्धतीने ढाबा स्टाईल पनीर. तर सर्वप्रथम या ठिकाणी मी पावशेर पनीर घेतलेला आहे, काही त्याचे काप करून घेतलेले आहे. त्यानंतर शिमला मिर्च घेतलेली आहे, कांदा, त्याचबरोबर कढीपत्ता, कोथिंबीर, चवीनुसार मीठ. त्यानंतर या ठिकाणी मी सर्व प्रकारचे जे आपले खडे मसाले असतात ते घेतलेले आहे, लवंग, वेलची वगैरे. त्यानंतर या ठिकाणी मी कसुरी मेथी घेतलेली आहे. त्यानंतर लाल तिखट पावडर, हळद पावडर आणि एक स्पेशल मसाला आहे. आणि या ठिकाणी मी मिक्सरमध्ये टोमॅटोची पेस्ट करून घेतलेली आहे. तर चला आपण सर्वप्रथम पनीर या ठिकाणी पनीर नंतर आपण फ्राय करू. अगोदर आपण या ठिकाणी जे आपले खडे मसाले आहे ते भाजून घेऊन त्याची छानपैकी पावडर तयार करून घेऊ. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपले खडे मसाल्याची पावडर मी या ठिकाणी तयार करून घेतलेली आहे. चला आपण आता पनीर मसाला छानपैकी तयार करू. तर सर्वप्रथम मी जी अगोदर कढई घेतली होती त्याच कढईमध्ये काही तेल घालून घेणार आहे आणि त्यामध्ये आपलं जे पनीर आहे ते पनीर आपण या ठिकाणी काय करू, थोडंसं फ्राय करून घेऊ. आणि पनीर फ्राय करून घेतल्यानंतर आपण कांदा वगैरे छानपैकी फ्राय करून घेऊ तेलामध्ये. तर पनीर छानपैकी तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे सोनेरी रंग येईपर्यंत. आपलं पनीर छानपैकी असं थोडंसं गोल्डन कलरचं झालेलं आहे. आता आपण त्याला एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि नंतर याच कढईमध्ये आपण लगेच अजून थोडंसं तेल घालून कांदा आणि बाकीचे जे आपले पदार्थ आहे ते घालून या ठिकाणी पनीर. तर त्याच कढईमध्ये मी या ठिकाणी तेल घालून घेणार आहे काही आणि त्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा मी घालून घेणार आहे. छानपैकी आपला कांदा गोल्डन कलरचा झाला की त्यानंतर त्यामध्ये आपण मसाले वगैरे घालून घेणार आहोत. आता कढीपत्त्याची काही पानं, आता गोल्डन कलरचा कांदा आपण या ठिकाणी परतून घेणार आहोत. बघू शकता आपला कांदा फ्राय होत आलेला आहे. त्यामध्ये मी घालून घेत आहे आपली शिमला मिर्च, ती पण चांगली तेलामध्ये फ्राय होऊन द्यायची आहे. तुम्ही बघू शकता शकता आपला कांदा आणि मिरची छानपैकी फ्राय झालेला आहे. यामध्ये आपण आता घालून घेणार आहोत आपली टोमॅटोची ही घरीच बनवलेली पेस्ट आहे. छानपैकी गावरान असे टोमॅटो होते, त्यामुळे थोडासा कलर त्याचा ऑरेंज आहे. आता याला थोडंसं आपण दोन मिनिट परतून घेणार आहोत आणि त्यानंतर त्यामध्ये आपण तयार केलेला खडा मसाला आणि इतर बाकीचे मसाले घालून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता आपलं टोमॅटो मिरची त्याचबरोबर कांदा छानपैकी परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण अगो मी अगोदर तयार करून घेतलेला खडा मसाला घालून घेणार आहे. त्याचबरोबर हळद पावडर, तिखट, लाल मिरची पावडर आणि एक सिक्रेट मसाला मी यामध्ये घालून घेतलेला आहे. त्याचबरोबर कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ या ठिकाणी मी घालून घेत आहे आणि त्याला छानपैकी मिक्स करून घेऊ. आणि यानंतर त्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून या ठिकाणी शिजवून घेणार आहोत. आता आपण काय करू, अगोदर यामध्ये जी आपली कसुरी मेथी आहे ती पण घालून घेऊ आणि थोडंसं त्याला मिक्स करून घेऊ. आणि यानंतर त्यामध्ये घालून घेते मी आपलं फ्राईड केलेले पनीरचे काप आणि त्यानंतर पाणी शिजवून घेण्यासाठी. तर आता त्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेणार आहे आणि त्याला छानपैकी शिजवून घेणार आहे. बघू शकता या ठिकाणी आपल्या पनीरला छानपैकी उकळलेले आहे, उकळी आलेली आहे आणि पाच मिनिट पाच दहा पाच ते दहा मिनिट होऊन गेलेले आहे. आपण आता या ठिकाणी आपलं छानपैकी पनीर मसाला तयार आहे. तर अशा प्रकारे तयार आहे ढाबा स्टाईल पनीर. तर अशा नवनवीन रेसिपीज करता आणि व्हिडिओज करता Pramila's Life या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.